महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत कर्कश आवाजात डीजेवर गाणी वाजवून अनेकांच्या कानांना इजा केल्याप्रकरणी क्रांती चौक पोलिसांनी आणखी सहा जणांविरुद्ध मंगळवारी गुन्हे दाखल केले. यापूर्वी तीन जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे गुन्हे केलेल्यांची संख्या आता नऊ वर गेली आहे.
रविवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळनंतर क्रांती चौक ते भडकल गेट दरम्यान मुख्य निवडणूक मिरवणूक निघाली. क्रांती चौक ते पैठण गेट दरम्यान साठ ते पासष्ट स्टेज होते. त्यातील काहींनी कर्कश आवाज, डीजेवर गाणी लावली. यामध्ये विचित्र आवाज काढत होते. पोलिसांनी सांगून देखील ते ऐकत नव्हते. सोमवारी maharashtra सेनेचे अध्यक्ष राजूभाई साबळे, अरुण बोर्डे मित्रमंडळ व विठ्ठलराव बोर्डे प्रतिष्ठानचे अध्यक्ष रमाकांत जालिंदर इंगळे, भीम संघर्ष उत्सव समितीचे आयोजक संघर्ष सोनवणे यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस उपायुक्त नितीन बागाडे यांनी अन्य मंडळावरही कारवाईच्या सूचना केल्या. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अरविंद कुमरे यांच्या तक्रारीवरून भीमसंदेश मित्रमंडळाचे अध्यक्ष शिरीष चव्हाण, बोधिसत्व युवक मंडळाचे अध्यक्ष राजीव जावळीकर, संविधान मित्रमंडळ समितीचे सचिन बोर्डे, भीमज्वाला मित्रमंडळाचे Manoj Sarjerao Wahul, doctor B R Ambedkar friends ग्रुपचे सागर उर्फ रिंकू जाधव यांच्यासह भीमपुरा येथील the All India Dhamma Army group समितीच्या आयोजकांवरही कारवाई करण्यात आली. भादवीच्या दोनशे एक्क्याण्णव, दोनशे सत्त्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अडुसष्ट, चौतीस कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. केवळ पंचावन्न डेसिबल आवाजापर्यंत परवानगी असताना या मंडळाचा आवाज एकशे दहा डेसिबलच्या पुढे गेला होता. त्यामुळे अनेकांच्या कानाला इजा झाली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.